आपल्या सर्वांना मनापासून जय शिवराय. आपल्याला माहित आहे की गेल्या 2 दिवसांमध्ये मी सलग 2 एपिसोड केलेले आहेत. जसं आपल्याला मी शब्द दिलाय की आपल्या प्रत्येकाच्या काळजामध्ये येत्या 19 फेब्रुवारीपर्यंत अर्थात शिवजयंतीपर्यंत मी भगवा पेरणार आहे. मग त्याच्यातले 2 एपिसोड झालेले आहेत जे ज्ञानेश्वरीच्या अनुषंगाने होते. आज तिसरा एपिसोड करतोय की होय, भारत ही धर्मभूमी आहे. आता मी एवढं बोललो त्याच्यासमोर प्रश्नचिन्ह नाही, मला कसलीही शंका वाटत नाही की भारत धर्मभूमी आहे. तर तेवढं ऐकून लगेच तुम्ही हा व्हिडिओ स्किप करायचा आणि पटकन कमेंट द्यायला जायचं असलं काही करू नका. तर माझा पुढचा व्हिडिओ तुम्ही आपण अखंड बघायला पाहिजे. मी ठाम आहे त्याच्यावर की भारत ही धर्मभूमी आहे. शक्यतो मी रेफरन्सेस घेतल्याशिवाय, जुने ऐतिहासिक संदर्भ घेतल्याशिवाय मी बोलायला उभा राहत नाही. म्हणजे मी ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रभर व्याख्यानाच्या निमित्तानं गेलोय तिथंही मी संदर्भाशिवाय बोलत नाही, संदर्भ घेऊनच मी बोलतो. मी आता पहिला संदर्भ आपल्या सगळ्यांना देतो की भारत ही कशी काय धर्मभूमी आहे, म्हणजे इथं धर्माव्यतिरिक्त दुसरा विचारच होऊ शकत नाही. पहिला रेफरन्स मी आपल्याला देतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक ठिकाणी असं म्हणतात की भारतामध्ये धर्म इतक्या खोलवर रुजलेला आहे, इतक्या खोलवर रुजला आहे की या ठिकाणी समाज जीवनाची सगळी अंग ही धर्मानं व्यापून टाकलेली आहेत. धर्माव्यतिरिक्त भारत काहीच नाही. हे मी म्हटलेलं नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलंय. आता दुसरा रेफरन्स मी आपल्या सगळ्यांना देतो. ब्लिट्झ साप्ताहिकाचे एक संपादक आहेत, ते असं म्हणतात की भारतामध्ये धर्म आणि आध्यात्मिकता याची मुळं इतक्या खोलवर गेलेली आहेत किंवा इतकी ती घट्ट झालेली आहेत की जगातलं कुठलंही तुफान त्याला हलवू शकत नाही, इतकं घट्ट आहे असं ते ब्लिट्झचे संपादक म्हणतायत. भारतरत्न पुरस्काराचे जे मानकरी आहेत दासभवन, त्यांचं म्हणणं असं आहे की संपूर्ण विश्वाची तीर्थभूमी म्हणजे हा भारत आहे, भारत म्हणजेच धर्म आहे, हे दासभवन यांचं म्हणणं आहे. आता मी सगळ्या विचारधारांच्या लोकांचं दिलं पाहिजे ना आपणाला, म्हणजे काही डावे रेफरन्सेस देतो, काही उजवे देतो, काही मधले देतो, सुवर्णमध्ये आपल्याकडे असायला पाहिजे. बघा, मा गो वैद्य हे RSS चे आहेत, आपल्या सगळ्यांना माहित आहे. त्यांची विचारधारा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आहे आणि त्यांनी लिहिलेलं एक पुस्तक आहे, 480 पानांचं ते पुस्तक आहे, कधी मिळालं तर वाचा. राष्ट्र जीवनाच्या संदर्भात हिंदू, मुसलमान आणि ख्रिस्ती असं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये ते असं म्हणतायत की सुंदर कुटुंब किंवा सुंदर घर म्हणजे संस्कृती नाही, अंगावरचे सुंदर कपडे म्हणजे संस्कृती नाही, तर संस्कृती ही जीवन मूल्यांच्या संदर्भात आहे. जीवन मूल्यांची प्रस्थापना करणं म्हणजे संस्कृतीचं संरक्षण करणं, आणि ही संस्कृती संपूर्णपणे धर्मावर आधारलेली आहे असं मी म्हणत नाही, मा गो वैद्य म्हणतायत. म्हणजे मी तुम्हाला बाबासाहेबांचा रेफरन्स दिला, मा गो वैद्यांचा रेफरन्स दिला. आता काही जण असं म्हणतात की कशाला पाहिजे धर्म, तर त्यांच्यासाठी मी डॉक्टर आ ह साळुंखेंचं एक पुस्तक आहे, अर्थात तात्यांचं पुस्तक आहे, धर्म आणि धर्मापलीकडे. त्या पुस्तकातला एक पॅराग्राफ मी आपणाला जसाच्या तसा सांगतो. तात्या असं त्या पुस्तकामध्ये म्हणतायत धर्म आणि धर्मापलीकडे की आपण धर्मापलीकडे जायचं आहे आणि धर्मापलीकडे जाणं ही फार सोपी गोष्ट आहे असं जर आपणाला वाटत असेल तर तो आपल्या सगळ्यांचा भ्रम आहे.
त्याचं कारण असं की ज्या माणसांना आपण धर्मापलीकडे किंवा ज्या समाजाला धर्मापलीकडे नेण्याचा प्रयत्न करतोय तो समाजच मुळात या ठिकाणी धर्म मानणारा समाज आहे. आणि जो धर्म मानणारा समाज आहे तो बहुसंख्य आहे, पण तो धर्माबद्दल प्रामाणिक आहे, तो ढोंगी नाही, अप्रामाणिकपणा नाही त्याच्याकडे, त्याची श्रद्धा ही प्रामाणिकपणाची. असं कोण सांगते? तर डॉक्टर आ ह साळुंखे सांगतायत. आणि पुढे असं म्हणतायत की धर्मातल्या चुकीच्या गोष्टींवर आपण ज्यावेळी आघात करतोय त्यावेळी बहुसंख्य समाजाला असं वाटतं की हा आघात आपल्यावर झालाय, अर्थात धर्मावर झालाय, आणि त्याच्यामुळे हित संबंधी किंवा स्वार्थांध लोकांच्या गोटामध्ये आपण त्यांना ढकलतोय असंही नकळतपणे सामान्य माणसांच्या डोक्यात येऊ शकतं. त्यामुळे ते आपल्याजवळ राहत नाहीत. हे डॉक्टर आ ह साळुंखे सांगतायत. याचा सरळ अर्थ असा की भारतामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात धर्म आहे आणि धर्मापलीकडे भारताचा विचार होऊ शकत नाही. भारताचा विचार करायचा असेल तर धर्मामधूनच विचार करावा लागतो. आता उरला विषय तो भगव्याचा. आपण म्हणाल सगळं धर्म वगैरे सगळं सांगितलं, पण भगवा कुठं आला याच्यामध्ये? तर ज्यावेळी भारतामध्ये धर्माचा आपण विचार करतो त्यावेळी पहिल्यांदा आणि प्रामुख्यानं धर्माचा आणि इथल्या संस्कृतीचं अविभाज्य अंग आहे तो म्हणजे भगवा. त्या भगव्याला टाळून आपण धर्म आणि इथल्या संस्कृतीचा विचार करू शकत नाही. इतका भगवा भारताच्या भूमीमध्ये घट्ट रुजलेला आहे. मग तो लिंगायत धर्माचा असेल, म्हणजे मी सांगितलं आपणाला की बसवण्णांचा असेल, वर्धमान महावीरांचा असेल, तो बुद्धांचा असेल, वारकरी संप्रदायाचा असेल, आमचे विवेकानंद इथून शिकागोपर्यंत जो भगवा घेऊन गेले तो असेल, असा सगळा भगवा आपल्या प्रत्येकाच्या काळजामध्ये घट्ट मला पेरायचा आहे, तो रुजवायचा आहे. त्यामुळं इथं धर्माचा ज्यावेळी विचार होतो त्यावेळी पहिल्यांदा विचार केला पाहिजे रामायण जे आहे, महाभारत जे आहे, त्या त्या ठिकाणी आपल्याला भगवा बघायला मिळतो. म्हणजे त्यातलाही एक रेफरन्स मी आपल्याला देतो, मला आठवलं म्हणून सहज सांगतो त्यातला रेफरन्स. महाभारतामध्ये शांती पर्वात भीष्म पितामह युधिष्ठिराला सहजपणाने असं सांगतायत की बाबा फार पूर्वी राजा नव्हता, राज्य नव्हतं, अशा काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी लोक धर्माने वागत होते. धर्मानं याचा सरळ अर्थ असा आहे की धर्मानं म्हणजे चांगल्या भावनेनं वागत होते, चांगल्या विचाराने वागत होते असं त्यांना म्हणायचं होतं. याचा अर्थ असा की त्यावेळी तो धर्म दिसतोय, रामायणातही धर्म दिसतोय, प्रत्येक ठिकाणी धर्म धर्म आपल्याला दिसतोय. पण भगवा रामायणात आहे, तो महाभारतामध्ये आहे, सगळीकडे धर्म म्हणजे भगवा भगवा आहे. तर तो भगवा आपल्या प्रत्येकापर्यंत मला पोहोचवायचा आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा. या संदर्भात भारत ही धर्मभूमी आहे याच्यावर मी ठाम आहे, पण आपलं मत काय आहे आपण मला कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्या कमेंटचं माझ्या जवळ इथं स्वागत आहे, कारण मला याचं भान आहे की इथं लोकशाही आहे, त्यामुळं आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा सगळ्या कमेंट्स मला या ठिकाणी करू शकता. आणि अजून भगव्या संदर्भात मी कुठले व्हिडिओ केले पाहिजेत हेही मला आपण निश्चितपणाने सांगा. अजून माझ्या Vikrant Patil Speaker या ऑफिशियल युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. जय शिवराय, रामकृष्ण हरी.